नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे कृष्णा जन्माष्टमी स्पेशल गोड पोहे. तर मी इथे एक वाटी पोहे घेतले आहेत आणि इथे अर्धी वाटी गूळ घेतलाय, खोबरं घेतलंय. हे मी आता थोडं बाजूला ठेवते. मी खसखस घेतलाय, अर्धा चमचा आहे. हे बदाम घेतले, थोडेसे कापून घेतले, पाच ते सहा बदाम आहेत. हे काजू घेतले, हे मनुका आहे आणि वेलची पावडर घेतली आहे. इथे मी चाळण घेतली आहे आणि त्यामध्ये पोहे घालून घेते. इथे मी चाळणीमध्ये पोहे घालून घेतले आणि व्यवस्थित पोहे साफ करून घ्यायचे. असं मी पाणी घालते, जास्तही नाही घालायचं, आणि धुवून घ्यायचे. ते मी पोह्यामध्ये पाणी घातलं, धुवून घेतले. आता पाच मिनिटासाठी मी झाकून बाजूला ठेवून देते. पोहे भिजतात आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. इथे मी गॅसवर पॅन ठेवलाय, त्यामध्ये तूप घालून घेतलं. गॅस कमी ठेवायचा आहे आणि काजू बदाम आणि जे मनुका होत्या त्या घालून घेते मी. आपल्याला हे अर्धा मिनिट परतून घ्यायचे, जास्तही नाही लाल करायचे. इथे मी काजू बदाम आणि मनुका अर्धा मिनिट असे परतून घेतले, आता काढून घेते. मी आता काजू आणि बदाम काढून घेतले, त्यातच मी आता हे खसखस घालून घेते. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचंय. आपल्याला खसखस अर्धा मिनिट एवढं परतून घ्यायचंय तुपामध्ये. आता मी पाणी घालून घेते आणि जो चिरून घेतलेला गूळ होता अर्धी वाटी तोही घालून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवायचा आणि गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे आपल्याला. इथे आता गूळ पूर्णपणे विरघळला गेलाय. आता जे खोबरं घेतलेलं ओलं खोबरं तेही घालून घेते. मिक्स करून घ्यायचंय. एक मिनिटभर परतून घेतलं. मी वेलची पावडर घालून घेते आणि जे पोहे आपण भिजवून ठेवलेले ते घालायचे. थोडंसं दुधामध्ये भिजवून ठेवलं पोहे तरी चांगलं चालेल, छान वाटतात असे पण. किंचित असं थोडंसं मीठ घालून घेते, एक चिमूटभर. मिक्स करते. ते पोहे घातले आणि मिक्स करून घेतले व्यवस्थित. आता जे काजू बदाम आपण तुपामध्ये परतून घेतले तळून ते घालून घेते. थोडेसे मी ठेवून देते नंतर घालायसाठी वरून. हे पण आता मिक्स केलं व्यवस्थित. झाकण ठेवते आणि एक मिनिट फक्त झाकण ठेवून शिजवून घेते. इथे आता पोहे मी एक मिनिटभर फक्त झाकून ठेवलेले, झाकण काढते.
आणि परत एकदा मिक्स करून घेते. इथे आपले गुळ पोहे तयार झाले आहेत. आता गॅस बंद करते मी आणि काढून घेते. अशा प्रकारे तयार झालेत आपले कृष्ण जन्माष्टमी स्पेशल गुळ पोहे. एकदम झटपट होतात आणि तेवढे पौष्टिकही आहेत. अगदी तुम्ही हे गणपतीलाही प्रसाद दाखवू शकता. तेव्हा ही रेसिपी तुम्ही यावेळेला बनवून बघा आणि जर तुम्हाला गुळ पोहे रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.